अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश आयोजित सिंधुरत्न जाॅब फेअर दोन हजार चोवीसच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच अ, इतर जिल्ह्यातील कंपन्या ह्या कंपन्या या ठिकाणी येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवा युवतींना एक रोजगाराची संधी देणार आहेत. ही संधी दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी आहे आणि त्या दिवशी अ, जिमखाना मैदान सावंतवाडी येथे अ, या अ, जॉब फेअरची अ, अ, उद्घाटन होणार आहे आणि त्या ठिकाणी अ, द- सर्व विद्यार्थ्यांना अ, किंवा अ, सावंतवाडीतील नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी या जॉबसाठी अ, त्या ठिकाणी यावे. अ, बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी साधारण नऊ ते दहा हजार अ, म, विद्यार्थ्यांनी किंवा अ, जे अ, जॉबसाठी अ, इच्छुक आहेत अशा युवक युवतींनी नऊ ते दहा हजार अ, रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं नसेल अशा लोकांनीसुद्धा त्या ठिकाणी यायचं आहे, त्यांनासुद्धा जॉबची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि या जॉबसाठी अ, जिल्ह्याचे पालकमंत्री अ, श्री रवींद्र चव्हाण साहेब, केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, अ, निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे आणि या मार्गदर्शनातूनच प्रेरणा घेऊन या ठिकाणी ही जॉबची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. अ, प्रत्येकाला ही सुवर्ण संधी आहे. जिल्ह्यातील बऱ्याच युवक युवतींना जो रोजगार नाही रोजगार नाही अशी जी चर्चा होत असते या चर्चेवर विराम करण्यासाठी हा महा मेळावा घेतला जाणार आहे. या ठिकाणी कमीत कमी शंभरहून अधिक कंपन्या येणार आहेत आणि त्या कंपन्यातून जवळजवळ वीस हजार ते पंचवीस हजार रोजगारची संधी प्राप्त होणार आहे. ज्या कंपन्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत किंवा इतर कंपन्या आज, अ, इतर जिल्ह्यातील ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की त्यांचं रजिस्ट्रेशन जरी झालं नसेल तरी त्यांच्यासाठी आम्ही जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्यांना जर अ, आपल्या कंपनीमध्ये जर कोणाची कर्मचाऱ्यांची भरती करायची असेल तर त्यांनासुद्धा ती सुवर्ण संधी आहे. अशा लोकांनी सुद्धा या ठिकाणी येण्यास काही हरकत नाही. आम्ही त्यांना त्या ठिकाणी अ, स्टॉल लावण्यासाठी व अ, रोजगार अ, विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी जी जागा आवश्यकता आहे ती जागा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. सावंतवाडी जिमखाना मैदान येथे हा कार्यक्रम आहे आणि बारा जानेवारी दोन हजार चोवीस हा मेळाव्याचा दिनांक आहे आणि या दिनांकाच्या दिवशी बऱ्याच लोकांनी अ, या ठिकाणी अ, जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा ना नाही रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु त्यांना यायचं आहे ते त्या ठिकाणी येऊन ते जागा वगैरे सिलेक्शन करून त्याला थोडासा वेळ लागतो, होईल ते सुद्धा होईल. आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच कंपन्या यायला इच्छुक आहेत, आपल्याकडे जागा पण बऱ्यापैकी उपलब्ध आहे, लाईटच्या समस्या वगैरे त्या प्रमाणात कमी आहेत, त्यामुळे रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध होतील. विशाल परब त्या अ, प्रयत्नात आहेत की ती कंपनी आपल्याकडे यावी जिल्ह्यात.
उद्याच्या मेळाव्यात कोणत्या
कुठच्या कुठच्या कंपन्या आहेत मोठ्या?
उद्याच्या मेळाव्यामध्ये सर आपल्याला अ, उद्याचा जो बारा जानेवारी दोन हजार चोवीसला जो आपला जिमखाना मैदानावरती मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये टाटा मोटर्स सारखी नामांकित मल्टीनॅशनल कंपनी येणार आहे. त्याच्यामध्ये सर साधारणपणे आपल्या म्हणण्यानुसार एक हजार प्लस आता त्यांच्याकडे ओपनिंग आहेत. महिंद्रासारखी नामांकित कंपनी येणार आहे. आपली गोव्याची वेलनेस स्टार कंपनी येणार आहे. बँकिंग क्षेत्रातल्या जवळजवळ I C I C I banking येणार आहे, आपल्याकडे ॲक्सिस बँक येणार आहे, एस बी आय बँकिंग येणार आहे. म्हणजे आपल्याकडे फार्मा क्षेत्र आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, हॉटेल इंडस्ट्री आहे, के पी ओ आहे, बी पी ओ आहे आणि त्याच्यानंतर मॅनेजमेंट सिस्टीममधल्या सुद्धा आपल्याकडे ओपनिंग आहेत त्याच्यामध्ये. नाही नाही, नोकरी ही कायमस्वरूपी मिळणार आहे सर. त्याचा मेन प्रॉब्लेम आहे की ज्यावेळेस कंपनी त्याचं सिलेक्शन करते त्यावेळेस ती कंपनी त्याला सांगते की तुला कुठल्या पोझिशनसाठी आपण घेतो आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे होम लोनच्या पण ओपनिंग आहेत, अकाउंट ओपनिंगच्या पण ओपनिंग आहेत आपल्या म्हणण्याप्रमाणे. पण ज्यावेळेस विद्यार्थ्याचं सिलेक्शन होतं, विद्यार्थी होय म्हणतो त्याच वेळेस त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन केलं जातं. काही वेळेला विद्यार्थी काय करतो की मला जॉब नाही आहे म्हणून क-, मी जॉईन होतो असं सांगून जातो, पण तो जेव्हा फील्डवरती प्रत्यक्षात कामाला जातो त्यावेळेस त्याला वाटतं की अरे हा जॉब माझ्या लेवलचा नाही आहे. तर बँकिंगमध्ये सर ऑन रोल सुद्धा जॉब आहेत आपल्याकडे, ऑपरेशनल पण जॉब आहेत आणि जसे की आपण सांगितले तसे फील्ड जॉब पण आहेत. तीन टाईपचे जॉब आहेत बँकिंगमध्ये.
एच आर प्रतिनिधी असतात, कंपनी प्रतिनिधी आपल्या प्रिमायसेसमध्ये येऊन त्या मुलांना इंटरव्ह्यू देतात, इन- मुलांची इंटरव्ह्यू घेतात. आपला मुलगा शंभर टक्के परफेक्ट नसतो, लक्षात घ्या. त्याला त्याचं कुठेतरी स्किल मॅनेजमेंट कमी असतं. काही कंपन्या आता काय झालं, नॅप्स आणि नॅट्स हे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे. डेफिनेटली प्रत्येकाला त्याच्या थ्रू जावं लागतं. तुम्ही गव्हर्नमेंटच्या थ्रू जा, तुम्हाला नॅपच्या थ्रूच जावं लागतं. कारण मुलाचं काय होतं सर, सहा महिने जॉब करतो, सोडून देतो. ती कंपनी त्याच्यावरती सहा महिने ट्रेनिंगला साठी खर्च करते. I T कंपनीचं असं सांगतो, पुण्यामध्ये I T hub आहे आणि बँगलोर, ह्या I T कंपन्या ग्रामीण भागातल्या मुलांना हायर करतात. का? कारण ग्रामीण भागातल्या मुलांवरती ग्रास्पिंग पॉवर खूप आहे, खूप मध्ये त्यांच्यामध्ये. पण विषय काय होतो, मुलांकडे स्किल नाही आहे. मग ह्या कंपन्या त्यांना स्किलफुल ट्रेनिंग देतात. तुमचा मगाचा सॅलरीचा विषय होता दहा बारा हजार, दहा बारा हजार सर हा पाच वर्षापूर्वीचा विषय होता. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये ॲज पर गार्ड बोर्डनुसार अठरा हजारच्या खाली सिक्युरिटी गार्डला सुद्धा पेमेंट नाही सर.
माझ्याकडे माझ्या
आता हे बघा, आम्ही आमच्याकडे सध्या पंधरा ते वीस हजार व्हॅकन्सी आहे. गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ह्या कंपनीच्या आमच्याकडे ऑन रेकॉर्ड रेकॉर्ड ते आलेलं आहे व्हॅकन्सी. आम्हाला एवढ्या व्हॅकन्सी आहे, बा दहावी बारावीची मुलं पाहिजे, पाचवीची मुलं पाहिजे, ग्रॅज्युएशनची मुलं पाहिजे, एम बीची मुलं पाहिजे. पण आपल्याकडे येणारा क्राऊड आम्ही शंभर टक्के रिस्पॉन्स इथे करणार आहे, पण जास्तीत जास्त मुलांना आम्ही प्लेस करण्याचा प्रयत्न करू. याच्या पलीकडे सर प्लस पॉईंट असा आहे, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही, माझा मुद्दा लक्षात घ्या, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांना आपण जॉब कार्ड देणार आहे सर. म्हणजे मुलगा असं म्हणायला नको की मला इंटरव्ह्यूला बोलवलंय, इंटरव्ह्यू दिलाय आणि अं, माझं सिलेक्शन झालं नाही. त्याला जॉब कार्ड का देतोय? त्याचं स्किल कुठेतरी कमी म्हणून आपण त्यांना जॉब कार्ड देणार आहे. जॉब कार्ड एक अशी कॉन्सेप्ट आहे की त्याने ते ऍक्टिव्ह करायची आणि ऍक्टिव्ह केल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी त्याच्या मोबाईलवरती ज्या कंपन्यांमध्ये व्हॅकन्सी ती त्याच्या मोबाईलवरती एस एम एस म्हणून येणार आहे. त्याने फक्त ती ओपन करायची आणि त्या कंपनीत जायचं का नाही एच आरला कॉल करून तो त्याचा डिसिजन आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.